सबस्क्राईब करा Technical Teacher चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा नवीन टेक्निकल व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
सरलमध्ये किंवा student portal मध्ये जर एखादा विद्यार्थी जर नजर चुकीने आपला आउट ऑफ स्कूल झालेला असेल किंवा dropbox मध्ये जाऊन पडलेला असेल तर या विद्यार्थ्याला पुन्हा आपल्या शाळेच्या पटावर कसं घ्यायचं यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर यानंतर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आणि तिथे नेऊन तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. तर नमस्कार, मी आहे गणेश चेडे, तुम्ही पाहता Technical Teacher. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
तर dropbox मध्ये गेलेला विद्यार्थी पुन्हा आपल्या शाळेमध्ये आपल्या पटावर घेण्यासाठी सुरुवातीला आपण सरलमध्ये लॉग इन करून घेणार आहोत. या ठिकाणी युजर नेम पासवर्ड मी टाकलेला आहे, कॅप्चा जो आहे हा मी टाकत आहे. यानंतर लॉग इनवर क्लिक करणार आहे. ठीक आहे, लॉग इन आपलं झालेलं आहे. यानंतर पहा, आपल्याला आपल्याच शाळेतील जो विद्यार्थी जो आहे dropbox मध्ये गेलेला विद्यार्थी पुन्हा रिटर्न घेण्यासाठी या ठिकाणी ट्रान्सफर जे एक टॅब दिलेली आहे तर यावरती जायचं आहे. ट्रान्सफरवरती क्लिक केल्यानंतर आपण तीन नंबरचा जो ऑप्शन आहे तो म्हणजे ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल यावरती आता आपण क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल इथे सर्च बाय जे आहे इथे स्कूलचा you DISE number टाकायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट इयर, मग आपल्याला कोणत्या इयरमधून विद्यार्थी, समजा मी एक डेमो म्हणून दोन हजार अठरा एकोणीस इथं टाकणार आहे पहा. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला आपल्याच शाळेचा you DISE टाकून आपल्याला सर्च करायचं आहे, कारण आपलाच विद्यार्थ्याला आता आपण काय करणार आहोत, आपल्या शाळेतील विद्यार्थ्याला आपण रिक्वेस्ट पाठवणार आहोत आणि ती रिक्वेस्ट नंतर आपण अप्रूव्ह करणार आहोत. तर इथे स्कूल you DISE जो आहे मी माझ्या शाळेचा टाकतो पहा. त्यानंतर पुढे जाणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचं जे नाव आहे हे या ठिकाणी येईल पहा. यानंतर तो विद्यार्थी आपण कोणत्या स्टँडर्डमध्ये ठेवलेला आहे तर या ठिकाणी ऑल ऑप्शन आहे, ऑलवर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर सिलेक्ट स्ट्रीम इथे पण आपण ऑल करणार आहोत आणि सिम्पली फाइंड या बटनावरती क्लिक करणार आहोत. तर फाइंड बटनावरती क्लिक केल्यानंतर आपले जे विद्यार्थी आहेत की जे आउट ऑफ स्कूल झालेले आहेत किंवा dropbox मध्ये गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची एक लिस्ट आता आपल्यासमोर कॉम्प्युटरच्या समोर आता ह्या स्क्रीनवरती ओपन होईल. तर ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जी लिस्ट आहे ही आपल्या ओपन होणार आहे पहा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी हे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी आउट ऑफ स्कूल केलेले होते, आउट ऑफ स्कूल आहेत. आता यामधील समजा दोन नंबरचा जो विद्यार्थी आहे याला आपल्याला आता आपणच आपल्या शाळेला रिक्वेस्ट पाठवणार आहोत. तर या ठिकाणी मी टिक करणार आहे. त्यानंतर हा जो विद्यार्थी आहे याला कोणत्या वर्गामध्ये घ्यायचा आहे त्या स्टँडर्डवरती आता आपण क्लिक करणार आहोत. आता मी या ठिकाणी एक डेमो म्हणून तुम्हाला ट्वेल्थ स्टँडर्ड दाखवणार आहे. तुम्हाला ज्या वर्गामध्ये घ्यायचं आहे त्या वर्गावरती तुम्ही टिक करू शकताय. त्यानंतर सिलेक्टमध्ये जायचं आहे. ठीक आहे, मी बारावी स्टँडर्ड निवडल्यामुळे इथे आर्ट्स येईल. तुम्ही जर या ठिकाणी फिफ्थ जर निवडलं तर या ठिकाणी not available येईल, अशा प्रकारे येईल पहा, not applicable येते पहा या ठिकाणी. ठीक आहे, मला पाचवीच्या वर्गामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी not applicable मी घेणार आहे. त्यानंतर डिव्हिजन, आता आपण जेवढ्या डिव्हिजन क्रिएट केलेल्या असतील त्या या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी मला असं वाटतं की आपले जे डिव्हिजन आहे मी एक डिव्हिजन सिलेक्ट करणार आहे. जो जनरल रजिस्टर नंबर आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. मी या ठिकाणी एक असा एक डेमो म्हणून तुम्हाला दाखवायला लागलेलो आहे, तर या पद्धतीने करा. आणि डेट ऑफ ॲडमिशन मी आजच्या तारखेची तारीख देणार आहे. असं केल्यानंतर मी काय करणार आहे, सिम्पली सेंड रिक्वेस्ट यावरती क्लिक करणार आहे. तर या ठिकाणी पुन्हा ओके रिक्वेस्ट खरंच सेंड करायची का असंही विचारतंय. ओकेवर क्लिक करणार आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर ही जी रिक्वेस्ट आहे ही सक्सेसफुली सेंड झालेली आहे असा मेसेज आलेला आहे. मी ओकेवर क्लिक करणार आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या शाळेतील विद्यार्थ्यालाच रिक्वेस्ट पाठवलेली आहे. आता ही रिक्वेस्ट मी काय करणार आहे, ॲक्सेप्ट करणार आहे आणि ॲक्सेप्ट केल्यानंतर हा विद्यार्थी मला पाचवीच्या वर्गामध्ये दिसणार आहे. तर आता ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर पुढची जी स्टेप्स आहे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, प्रोसेस पूर्ण झालेली आहे. इथे ग्रे कलर आलेला आहे म्हणजे याला रिक्वेस्ट आपण दिलेली आहे. तर यानंतर पुन्हा आपण जायचं आहे ट्रान्सफरवर आणि ट्रान्सफरमधील जो चौथा ऑप्शन आहे, ट्रान्सफरमधील जो चौथा ऑप्शन आहे ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल, तर यावरती आता मी क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मी ज्या आपल्याला आउट ऑफ स्कूलसाठी रिक्वेस्ट आलेल्या असतात त्या यातून आपल्याला या ठिकाणी दिसतील. तर हा जो विद्यार्थी होता या विद्यार्थ्याला आपण रिक्वेस्ट पाठवलेली होती. त्यानंतर या ठिकाणी आपण अप्रूव्हवर क्लिक करणार आहोत आणि अप्रूव्हवर क्लिक केल्यानंतर पुन्हा जर प्रोसेस रिक्वेस्ट असं जर केलं तर प्रोसेस रिक्वेस्टवर क्लिक केलं की हा विद्यार्थी काय होणार आहे, आपला जो पट आहे जो आपण वर्ग निवडलेला आहे त्या पटामध्ये जाऊन हा विद्यार्थी आपला पडणार आहे. म्हणजे जर एखादा नजर चुकीने विद्यार्थी जर आउट ऑफ स्कूल झालेला असेल तर त्या विद्यार्थ्याला या प्रोसेसच्या मार्फत आपण आपल्या शाळेच्या पटावर पुन्हा घेऊ शकतो. तर ही जी ट्रिक्स आहे थोडीशी अवघड तुम्हाला वाटत असेल, परंतु तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत ही तुम्ही पाहू शकताय कसं केलेलं आहे या पद्धतीनंच. आणि हीच एक मेथड आहे की तुम्ही आउट ऑफ स्कूल केलेला विद्यार्थी पुन्हा रिटर्न घेऊ शकता.
तर अशा प्रकारची जी माहिती आहे मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच प्रदर्शित करत असतो. तर माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.